कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
शरद पवार आणि अजित पवार साताऱ्यात एकाच व्यासपीठावरती पाहायला मिळालेत. पाहूयात.
असं आहे.
हे 22-23 आणि 23-24 रक्कम वाचतो.
रक्कम किती आहे?
रक्कम वाचतो. आता मी तो स्टेबल वाचून दाखवतो. 0.
67 कोटी 81 लाख 9,039.
हा, 67 कोटी 91 लाख 81 लाख हा आपला संस्थेचा मार्च अखेरचा, म्हणजे 31 मार्च 25 अखेरचा हा आपला बँक बॅलन्स आहे.
81.
शिल्लक एका वर्षातली वाढ आहे सर. म्हणजे मागचे दोन्ही आकडे सर वाढ. 23-24 मध्ये 766 कोटी रुपयाचं आपलं टोटल हे होतं, ठेवी होत्या, ठेवी आणि बँक बॅलन्स.
काउन्सिल बैठकीत आज दोन पवार गट एकत्रित, दोन पवार एकत्रित आहेत. राजकारणात आगामी काळात एकत्रित असणार आहेत का असेच?
अरे बाबा, तुम्ही का सारखं सारखं ते उकरून उकरून काढताय? तुम्हाला काय दुसरे विषय नाहीत का? शेवटी ही संस्था ही सर्वांची आहे आणि त्या संस्थेमध्ये साहेब तिथं प्रमुख अध्यक्षपद भूषवत आहेत आणि त्याच्यामध्ये मिटिंगच्या वेळेस बोलवलेलं होतं आणि आमचंही येणं कर्तव्य होतं, त्याकरता मी पण आलो आणि माझ्याबरोबर मकरंद आबा पण आले आणि अतिशय ग्रामीण भागातल्या मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातनं जी काही नवीन आव्हानं आपल्यासमोर आहेत, जे काही नवीन AI किंवा आणखीन वेगवेगळ्या गोष्टी पुढे येत आहेत, त्याचं ज्ञान देखील माझ्या ग्रामीण भागातल्या मुलांना मुलींना मिळालं पाहिजे. त्याबद्दल ज्या उद्देशाने कर्मवीर अण्णांनी संस्था काढलेली आहे तो उद्देश सफल होण्याच्या करता सगळ्या नियामक मंडळांनी आणि सगळ्या सन्माननीय सदस्यांनी, अध्यक्ष, चेअरमन, बाकीचे सगळे सचिव, सगळ्यांनीच त्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. त्याच्यातनं आम्ही पुढे चाललो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.